Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. भाजपनं बारा दिवसांच्या प्रतीक्षेनंतर फडणवीसांच्या नावाचं केलं बारसं.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Maharashtra तील मतदारांनी महायुतीला दणदणीत यश मिळवून दिल्यानंतर भाजपनं तब्बल बारा दिवस झुलवत ठेवून अखेर देवेंद्र फडणवीस यांचंच मुख्यमंत्री पदासाठी नाव जाहीर केलंय.
देवेंद्र फडणवीस जी को पार्टी के नेता के रूप में घोषणा करता हूं.
एवढे दिवस का लावले याचं उत्तर भाजपकडून दिलं गेलेलं नाही. उद्या पाच वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात येते. देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत उद्या किती मंत्री शपथ घेणार, यामध्ये कॅबिनेट मंत्री किती आणि राज्यमंत्री किती शपथ घेणार याची उत्सुकता कायम आहे. उद्याच्या शपथविधी सोहळ्यावेळी Solapur जिल्ह्यातील भाजपच्या पाच आमदारांपैकी कोणाला संधी मिळेल का हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. फडणवीस यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर एकनाथ शिंदे, अजित पवार यांची झाली संयुक्त पत्रकार परिषद. अजितदादा मिश्किलपणे म्हणाले, एकनाथ शिंदे उद्या मंत्रिपदाची शपथ घेतील की नाही माहीत नाही, मात्र मी शपथ घेणार.
मैं तो लेने वाला हूं.
देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी निवड जाहीर करताच Solapur आत भाजप कार्यकर्त्यांनी साजरा केला जल्लोष. Solapur महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार म्हणाले, बारा डिसेंबरपर्यंत पहिल्या टप्प्यात मुख्य एकोणऐंशी रस्ते स्वच्छतेबाबत चकाचक करणार. उद्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्यासह बावीस मुख्यमंत्र्यांना तसंच अनेक व्ही I P व साधू संतांना निमंत्रण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी Solapur आतून अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्तीपरायण सुधाकर इंगळे महाराज यांना आमंत्रण.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
अजित पवार यांनी केला स्वतः खुलासा, म्हणाले, मी दिल्लीत अमित शहा यांच्या भेटीसाठी गेलोच नव्हतो.
Solapur आत सलग चौथ्या दिवशी ढगाळ वातावरण, थंडीचा जोर झाला कमी. खेळाडूंना रेल्वे प्रवासामध्ये सवलत देण्याची खासदार प्रणिती शिंदे यांनी संसदेत केली मागणी. देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी एकत्रित जाऊन राज्यपालांची घेतली भेट आणि सत्ता स्थापनेचा केला दावा. एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळात राहण्याची फडणवीस यांनी केली विनंती. उद्या एकनाथ शिंदे देखील मंत्रिपदाची घेणार शपथ.
Solapur आतील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart N X. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
विधानसभेच्या अध्यक्षपदी पुन्हा राहुल नार्वेकर यांनाच संधी मिळण्याची शक्यता. देवेंद्र फडणवीसांचा शपथविधी, राजशिष्टाचार विभागाकडून उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना निमंत्रण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सहा डिसेंबर रोजी मुंबईत सुट्टी जाहीर. माळशिरस तालुक्यातील मारकडवाडीमध्ये जमावबंदीचा आदेश मोडल्याप्रकरणी आमदार उत्तम जानकर यांच्यासह सतरा प्रमुख कार्यकर्ते आणि शंभर जणांविरुद्ध गुन्हे दाखल. गावात आपापसात मतदान घेण्याचा घाट पोलिसांनी काढला मोडीत. Solapur जिल्हा परिषद दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या त्रेपन्न शाळांमध्ये नेमणार कंत्राटी शिक्षक.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
नागपूरजवळील ताडोबा व्याघ्र प्रकल्पात पर्यटकांची तोबा गर्दी, तिकीट झालं house full. Cold drinks, cigarette आणि तंबाखूजन्य उत्पादनं आणखी महागणार, कारण यावरील अठ्ठावीस टक्क्यांचा जीएसटी पस्तीस टक्के होणार. पंढरी पोलीस अधिकारी आणि अंमलदारांना राहण्यासाठी बांधले जाणार नवीन संकुल, आठ कोटी तेरा लाखांचं टेंडर प्रसिद्ध.
भारतीय badminton star P V Sindhu बावीस डिसेंबर रोजी उदयपूरमध्ये हैदराबादमधील व्यंकट साई दत्त यांच्यासोबत विवाहबंधनात अडकणार. Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.